Shree Swami Samarth, जय जय Swami samartha. असेच नवनवीन Swami sandesh ऐकण्यासाठी सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा संदेश प्रत्येक स्वामी भक्तांसाठी आहे. तर भक्तांनो, हा संदेश तुमच्या समोर आला आहे, हे तुमचं भाग्यच आहे. तर हा संदेश शेवटपर्यंत पहा अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये shree Swami samartha टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुझ्याजवळ राहून तुझ्या जवळची माणसं तुझा घात करणार आहेत आणि तुला त्याच्याबद्दल कल्पनासुद्धा नाही, हेच स्वामी तुला आज सांगणार आहे. तुमच्यावर स्वामींची कृपा कायम असावी ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यापासून लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तुझा देवावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय देवा, माझा तुझ्यावर विश्वास आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आव आणून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत, आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा संदेश पूर्ण ऐका. विश्वास ठेवू शकलास तितक्याच लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. ती तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त प्रेम केले आहे. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला जीवनातील एक कटू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही आधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही सत्यापासून अज्ञान राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. बाळा, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस, पण आज जेव्हा तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज वाटते ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होते आहे त्याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करा. बाळा, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो. ते कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही, कारण याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. बाळा, आता खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं फक्त नावापुरती उरली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील. आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया आहे तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलयुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला नेहमीच त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. तुम्ही स्वतःसाठीच ध्येय निश्चित करा, ती तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवावे लागेल की आता तुम्ही मोठ्या आव्हानांनाही सहज मात करू शकता. बाळा, जसा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीने मिळालेला आहे. लोक तुला नेहमीच खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दलच विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे. म्हणूनच माझ्या बाळा, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे दाखवून द्यायचे आहे, जे दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सतत आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तू तुझ्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेव की तुला सर्व काही एकट्याने करायचे आहे. तू नवीन आयुष्याला सुरुवात कर. या नवीन सुरुवातीत तू फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास शक्ती देईल. दुसऱ्याच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कोणाचं नाही. हे जग स्वार्थी आहे. जे स्वार्थी लोक आहे ते तुमच्याकडे येतात. आता कुणावरही विश्वास ठेवू नका. तुमचा स्वतःवरचा विश्वास हीच तुमची खूप मोठी ताकद आहे.
स्वामी म्हणतात, तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख येणार आहे ज्याची तुम्ही कधीच अपेक्षा केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईल. मी तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला खूप शांती, प्रेम आणि चमत्कार पाठवत आहे. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्यांनी पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. माझ्यावर विश्वास ठेवा. आश्चर्यकारक गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात येतील आणि हा कठीण काळही निघून जाईल. तर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.